नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता 53% दराने लागू करणेबाबत वित्त विभागाचा शासन निर्णय महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता लागू करण्याबाबत आत्ताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. कारण डीए वाढ लागू करण्याबाबत कर्मचाऱ्यांची मागणी बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित आहे. प्राप्त माहितीनुसार वित्त विभाग मार्फत राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीबाबत लवकरच शासन निर्णय निर्गमित केले जाणार आहे. याबाबतचा अधिकृत शासन निर्णय हा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्गमित होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. डिसेंबर पेड इन जानेवारीमध्ये डीए फरकास मिळणार लाभ. राज्य कर्मचाऱ्यांना माहे डिसेंबर पेड इन जानेवारी वेतन देयकासोबत वाढीव महागाई भत्त्याचा लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. यामध्ये माहे जुलै 2024 पासून 3% डीए वाढ फरकास डिसेंबर पेड इन जानेवारी वेतन देयकासोबत प्रत्यक्ष महागाई भत्त्याचा लाभ दिला जाणार आहे. पेन्शनधारकांना देखील मिळणार लाभ. राज्यातील पेन्शनधारकांना देखील माहे जुलै 2024 पासून वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ डीए फरकास अनुज्ञेय होणार आहे. वित्त विभाग प्रस्ताव. या संदर्भातील राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार असल्याची माहिती समोर येत आहे, परंतु राज्यात सत्ता स्थापना झालेली नसल्याने सदरचा प्रस्ताव हा अद्याप प्रलंबित आहे. सत्ता स्थापनेनंतर सदर प्रस्ताव त्वरित निकाली काढण्यात येईल. धन्यवाद.